करतो. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपण पुन्हा एकदा सकाळी सकाळी लाईव्ह आलेलो आहोत. याच्यातच काही शेतकरी बांधवांचे महत्त्वाचे जे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्रश्न असे आले की कांदा रोप टाकायचे, बी टाकायचे, रोपांची लागवड असेल किंवा बियाणाची टाकल्यानंतर या ठिकाणी येणारी मर असेल, पीळकरपा असेल, दव धुकं पडते, व्हेजिटेबल पिकांमध्ये काकडी असेल, मिरची असेल, दोडका आहे, त्या पिकांमध्ये येणाऱ्या अडीअडचण असेल, म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या ठिकाणी आपल्याला अडचण करत असतात. अशा जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते येणाऱ्या संदर्भात जे असतील आपल्याला निश्चितच शेतकरी बांधवांशी चर्चासत्राच्या माध्यमातून आपण एक छोट्याशा वेळामध्ये 5-10 मिनिटांमध्ये का होईना आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं काय करणं गरजेचं आहे ते सगळ्यात अगोदर सांगेल. कांदा बियाणं टाकत असाल तर निश्चित आपल्या या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये Rohan Pate sir, good morning sir ji, good morning. तर आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. आता बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला केमिकलच्या माध्यमातून करू शकता किंवा जैविक बुरशीनाशकसुद्धा आहे त्याच्या माध्यमातून. आता एक जैविक जर म्हटलं तर ट्रायकोडर्मा सुडोमोनास ते पण आहे आणि केमिकलच्या माध्यमातून जर म्हटलं तर निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी इव्हरगोल असेल, झेलोरा आहे, मेटालॉजिकल आहे, यांचा वापर करून आपण बीज प्रक्रिया करू शकता. हा चांगला मुद्दा आहे किंवा चांगला पर्याय आहे, याच्या माध्यमातून आपल्याला करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मातीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जाणं गरजेचं आहे. तो ऑर्गॅनिक कार्बन जात असताना तुम्ही त्या ठिकाणी सेंद्रिय खताच्या माध्यमातून द्या किंवा एकतर लिक्विड फॉर्म्युलेच्या माध्यमातून. तर या ठिकाणी तुम्ही खतांच्या माध्यमातून सुरुवातीला बेसल डोस टाकतच असता, काही ना काही तुम्ही खतांचं न्यूट्रिशन देत असता, तर त्या ठिकाणी तुम्हाला टाटाचं जिओग्रेन जे सेंद्रिय खत आहे तुम्ही त्या ठिकाणी ते वापरू शकता किंवा ऑर्गॅनिक कार्बन ड्रिपच्या माध्यमातून किंवा पाटपाणी असेल तर पाटपाण्याच्या माध्यमातून किंवा स्प्रिंकलरच्या माध्यमातून देऊ शकता. या ठिकाणी मार्केटमध्ये ऑर्गॅनिक कार्बन भरपूर कंपन्यांचं अवेलेबल आहे. त्यातल्या त्यात एन कार्ब असेल, सी बॉन आहे, आदर्श कावाल्यांचं ते एक चांगलं आहे, ते त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. ते आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन या ठिकाणी वापरून घ्या. आणि सुरुवातीला स्प्रेच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी तुम्ही मॅटॅलॉजिकल असेल किंवा रोको आहे त्यांचा स्प्रे करू शकता किंवा सापसुद्धा आहे प्रिव्हेंटिव्ह स्टेजमध्ये तुम्हाला त्यांचा वापर करू शकता. ते सुद्धा आपण या ठिकाणी फवारण्याच्या शेड्यूलमध्ये आपण घेऊ शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस झाला असेल, गळे पडले असतील तर त्या ठिकाणी आपल्याला फॅन्टिकेम अर्थात ते जीवाग्रो कंपनीचं जे फॅन्टिकेम आहे, अर्थात जो पिळकरपा असेल, शेतामध्ये असे डवखे पडले असेल, गॅप पडला असेल तर त्या ठिकाणी फॅन्टिकेम आपल्याला या ठिकाणी वापरा. आणि फॅन्टिकेम बरोबर PI इंडस्ट्रीचं जे बायोविट आहे ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी मारून घ्या. मग त्याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. तर ते एक आपल्याला त्या ठिकाणी शेड्यूल आहे, ते आपल्याला या ठिकाणी करून घ्या. हे रोपांच्या माध्यमातून झालं. आणि लागवडीला जे काही करत असाल तर लागवडीला सुद्धा तुम्ही जे रोप आहे तर रोप शक्यतो लावताना रोप बुडून लावा. बुडून लावत असाल तुम्ही केमिकलच्या माध्यमातून झेलोरा असेल, इवरगोल असेल, साप असेल, बाविस्टीन असेल, त्याच्यामध्ये बुडवा आणि मग लावा. किंवा कॉपरमध्ये सुद्धा बुडवलं तरी चालणार आहे, किंवा कॉपर तुम्ही पाण्यातून सोडून द्या, कॉपर किंवा सल्फर. मग बरेच ते येणाऱ्या ज्या मर रोगाचा प्रादुर्भाव हा येणार नाही. त्यासाठी महत्त्वाचं काम आहे, ते सर्वांनी करून घ्या. अक्षय देशमाने, दिवाळीपर्यंत झेंडू नाही तोडला तर चालेल का? फुले टिकवण्यासाठी काय करावे? दिवाळीपर्यंत आता दिवाळी राहिली किती, आज तारीख आहे 10 तारीख. एक पुढल्या आठवड्यामध्ये 10 तारखेपासून एखादं चालू होते. 10 दिवस जर फुलं तुमची राहत असेल तर काहीच अडचण नाही. आणि टिकून राहण्यासाठी असा कुठलाही स्प्रे नाही आहे का तुम्ही स्प्रे केला म्हणजे ती टिकून राहील. जेवढी त्याची मॅच्युरिटी आहे तेवढ्या दिवसापर्यंत राहणार. नाही राहिलं तर त्यांची पानं आपलं फुलांच्या पाकळ्या गळायला सुरुवात होणार त्या ठिकाणी. जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील, किंवा एखादं वाटलं तर मोठमोठ्या फुलांचा तोडा करून घ्या, राहिलेली बारीक फुलं तरी नंतर मोठी होतील. त्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा अक्षय सर. मोठमोठाले तोडून घ्या, बारकले राहू द्या वाटलं तर, लईच मोठी झाली असेल तर. जर 8-10 दिवस राहत असेल तर काय अडचण नाही. एक साधारणपणे शनिवारी रविवारी तुम्ही जर फुलं तोडली तर चांगल्या पद्धतीने बाजारभाव सापडतील दिवाळीमध्ये. नवीन लागवडीमध्ये ते करा. आता थंडीच्या दिवसांमध्ये लसूण लागवड असेल, गहू लागवड आहे, गहू पेरणी असेल, हरभरा पेरणी आहे, यांचासुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये बीज प्रक्रिया जर केली तर येणारा जो विल्टिंग रोग आहे, आता गव्हासारख्या नाही पण हरभऱ्याला विल्टिंग येतो, आधीमध्ये दिसतो पहा आपल्याला, झाडं उबळलेली दिसते किंवा मर दिसतो, तर त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीलाच बीज प्रक्रिया जर केली तर त्याचा रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्याचा निश्चितच सर्वांनी बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रिया करताना जसं मी अगोदर बोललो, जैविक असेल किंवा केमिकलच्या माध्यमातून त्याचा आपल्याला वापर या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे, तो करून घ्या. त्याचा रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतो. आता तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया. तिसरा मुद्दा असा आहे की व्हेजिटेबल पिकांमध्ये आत्ताच्या वातावरणामध्ये दव पडते, धुकं पडतंय, थंडी पडते, निश्चित या ठिकाणी डावणी आणि भुरीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. तर डावणी भुरीला जे स्ट्रोबिलिन मोलिक्युल गट आहे, हाय मोलिक्युल आहे, त्यांचा या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात मेलोडिओ झालं, विझमा आहे, कस्टोडिया आहे, टॅग मिनिस्टर आहे, आवान्सर ग्लो आहे, एमिस्टार टॉप आहे, टॅग मिनिस्टर आहे, जे हाय मोलिक्युल आहे ते आपल्याला ठिकाणी काम करणार आहे, त्यांचा या ठिकाणी वापर करून घ्या. त्याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. फक्त विशेष असा होतो आहे की क्लायमेट बदललं कारण की क्लायमेट चेंज झालं की नेमकी पिकांचे जे औषधं जे स्प्रे केला त्याचे रेसिडेन्सी लगेच चेंज होऊन जातात, रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी स्टॉप होऊन जातात. त्यामुळे आपल्याला कंटिन्युटी स्प्रेसुद्धा करणं गरजेचं आहे किंवा राहणार आहे. फक्त बाजारभाव काय आहेत त्याच्यानुसार शेतकरी बांधवांनी विचारपूर्वक स्प्रे करा, कारण आऊचा भाव करण्यामध्ये मजा नाही आहे. आज बाजारभाव या ठिकाणी आपण बघतोय, आज कांद्यासारखं पीक आहे, स्टॉकचा कांदा ठेवतोय, आज मार्केटमध्ये 10 लाख रुपये जातोय. फार खूप अवघड परिस्थिती आहे, बिकट परिस्थिती आहे. त्यामुळं काय करता येईल वेळेत, त्याचा आउटपुट निघेल का? आउटपुट निघत असेल तर स्प्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेड्यूल ठेवा, नाही तर कुठं ना कुठं तरी थांबलेलं कधी पण चांगलं मित्रांनो. खिशातलं घालून बसायचं एवढं सोपं नाही आहे. शंकर खवास पाटील, नमस्कार सर. नमस्ते नमस्ते, धन्यवाद सर, धन्यवाद. खूप बिकट परिस्थिती आहे सर्व शेतकरी बांधवांनी, कारण आता झालेला ओला दुष्काळ आहे, बऱ्याचशा ठिकाणी पडला आहे, खूप बिकट परिस्थिती आहे. जेवढी मदत आपल्याला ज्या पद्धतीमध्ये करता येईल शेतकरी बांधवांना तेवढ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. काही ना काहीतरी जेवढं आपल्याला करता येईल थोडे का होईना स्वरूपामध्ये करण्याचा प्रयत्न निश्चितच करा. बिकट परिस्थिती खूप आहे. काहींच्या काही शेतामधले पीक वाहून गेले, शेतामध्ये माती राहिली नाही, खाण्याचं सुद्धा मुश्किल झाले, धान्य वाहून गेलेत. ॲक्च्युली मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः बघितलेलं आहे की काय परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या वर्षी थोडंसं थांबलेलं कधीही पण चांगलं राहील. आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना जपणं खूप गरजेचं आहे, त्यांना वर काढणं गरजेचं आहे. सर्वतोपरी जेवढी मदत करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच आपल्याला त्याचं कुठं ना कुठंतरी पुण्य लाभलं जाईल हीच एक अपेक्षा आहे. जे काही शेतकरी बांधव असेल त्यांना काही करण्यासारखं असेल, थोडक्यामध्ये 2-2.5 महिन्याच्या पिकांमध्ये तुम्हाला बीट करू शकता. बीट एक चांगल्या पद्धतीने 2-2.5 महिन्यामध्ये निघून जाईल. कोबी आहे, फ्लावर आहे, वेलवर्गीय पिकांमध्ये काकडी असेल, दोडका आहे, त्यांचासुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. शंकर खवास पाटील, आमच्या भागामध्ये जास्त प्रमाणात फुलशेती करतात शेतकरी. नांदेड जिल्हा मुदखेड तालुका खूप जास्त, निजामाबाद हैदराबाद येथे फुलवडा. अगदी बरोबर सर. फुलं पिकं आहे, जे फुलांना बाजारभाव सध्या आता चांगल्या पद्धतीमध्ये मिळत आहेत, खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. फक्त जर आपल्याला बाजारभाव चांगल्या पद्धतीने मिळत आहेत तर खर्च करण्याचा प्रयत्न करा, आउटपुट करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे 2 रुपये आपल्याला त्याचा फायदा हा चांगल्या पद्धतीने होईल. आपल्याला कुठेतरी आपल्याला 2 रुपये शिल्लक राहिले पण हा विचार करा, नाहीतर घरातलं घ्यायचं ना घरातली माती काढायची आणि अंगणात भर टाकायची, अशी ते जशी ती म्हण आहे, अंगणाची माती काढून घराला भर घालणं, त्या पद्धतीमध्ये करू नका. कारण आपण प्रत्यक्षातले दिवस पाहतोय काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने आहे. खूप अवघड परिस्थिती होत चाललेली आहे. सर्वांनी आहे ती काळजी करत चला.
आता कांदे लागवड असेल किंवा रोप बियाणं टाकणे असेल, वेळच्या वेळी जे महत्त्वाचं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी स्प्रेच्या शेड्यूलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करत चला. याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. कांदा बी टाकताय त्याला बीज प्रक्रिया करा, रोप लागवड करताय तर निश्चितच जुड बुडवा, म्हणजे औषधामध्ये बुडवा, किंवा अगोदरच जर तुम्ही शेतामध्ये बुरशीनाशक जर पाण्याच्या माध्यमातून सोडलं असेल, इलेक्ट्रॉन असेल, कॉपर असेल, सल्फर आहे, झेलोरा असेल, इव्हरगोल असेल, तर त्यांची काळजी घ्या. म्हणजे आपल्याला मर कुठं होणार नाही, कारण पाऊस झाल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये मर हा प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवणार आहे. शंकर खवासमध्ये खूप पाऊस पडला, नांदेड जिल्हा तो खूप केळी बागा फुलामुळे वाहून गेले. सर खूप परिस्थिती बिकट आहे, अक्षरशः खूप परिस्थिती बिकट आहे. तुम्ही पण पाहताय, मी पण पाहतोय, खूप बिकट परिस्थिती आहे. त्यामुळं काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपली काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या, आपले जे पशुपक्षी असेल त्यांची काळजी घ्या. आता जवळजवळ हा पाऊस परतीच्या मार्गावरती गेलेला आहे, परतीचा पाऊस संपलेला आहे. आता जो कुठं ना कुठं तरी पाऊस पडेल, पण तो हा ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी पडेल, सगळीकडे पाऊस पडणार नाही. आता पहिला पाऊस कसा होता, हा सगळीकडे पडत होता, आता तसा नाही आहे. हा जिथे पडेल तिथे पडेल, तुमच्याकडे पडला तर माझ्याकडे नाही, माझ्याकडे पडला तर तुमच्याकडे नाही, मी अशा पद्धतीमध्ये राहणार. त्यामुळं काळजी घ्या, त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करा. सर मरसाठी डेंटासू चालेल का? नाही, मरसाठी डेंटासू नाही चालणार. मरसाठी तुम्हाला बुरशीनाशक वापरणार नाही. डेंटासू हे कीटकनाशक आहे. मरसाठी तुम्हाला रोको झालं, ॲलाइड झालं, मॅटालॉजिकल झालं, कॉपर झालं, सल्फर झालं, हे बायोस्टीन झालं, हे तुम्हाला मर रोग थांबवण्यासाठी काम करेल. डेंटासू कीटकनाशक, कीटकनाशक नाही. हळद पीक आहे, हळद पीक चालेल, काही हरकत नाही, पण मर रोगाला तुम्हाला बुरशीनाशक वापरावं लागेल. किंवा मग तुम्हाला जैविकमध्ये तुम्ही म्हटला तर मग ट्रायकोडर्मा सुडोमोनास आहे, बॅसिलस आहे तुम्हाला त्या ठिकाणी, त्याचबरोबर मायक्रोरायझा द्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्यामध्ये आणि लाँग टर्म मिळतील, त्याचे रिझल्ट खूप सुंदर मिळतील. Dnyaneshwar Suryavanshi sir good morning. पुढील 4 महिन्यात कोणत्या पिकाकडे वळावं? खूप सुंदर आणि चांगला प्रश्न आहे. हलक्यात हलकं पीक म्हटलं तर तुम्हाला सांगेल वाटाणा पीक आहे चांगल्या पद्धतीमध्ये. आता वाटाणा पीक तुम्ही करू शकता. बीट लागवड आहे, बीट एक लागवड तुम्ही 2 ते 2.5 महिने करू शकता. किंवा चारा पीक आहे, आता तुम्ही चारा पिकाकडे सुद्धा वळू शकता. जर चारा पीक असेल तर चारा पीकसुद्धा तुम्ही विक्री पाश्चात करू शकता, म्हणजे विक्री करू शकता, विक्री व्यवस्थापन करू शकता. कारण बऱ्याचशा भागांमध्ये पावसामुळे जी काही जनावरं असतील काहींना खायला काही नाही, काही नाही, चारा पीक नाही आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही विक्रीच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. बीट आहे, त्यानंतर धनामेथीसुद्धा आहे.
अशा पद्धतीने 3-4 पिकं आहे, तुम्ही करा, त्याचे चांगल्या पद्धतीने होऊन जाईल तुम्हाला. रामेश्वर निंबळकर सेड हाय, नमस्ते सर जी, नमस्ते. शॉर्ट क्रॉप अर्थात जे आपण महिना 2 महिन्याची जी पिकं आहे त्यांच्याकडे वळा. धना, मेथी, शेपू, बीट आपलं 2-2.5 महिन्यामध्ये निघते, मका 2-2.5 महिन्यामध्ये निघते, कोबी असेल 2-2.5 महिन्यामध्ये, फ्लावर आहे 2-2.5 महिन्यामध्ये, त्यांच्याकडे वळण्याचा प्रयत्न करा. त्यांचे जे शॉर्ट क्रॉप असेल त्याच्याकडे वळा, त्याचं फायदेशीर आपल्याला निश्चितच राहील. किंवा आता मग चांगलेच करणार असेल तर चवळी आहे तुम्हाला, चवळीमध्ये लांब चवळी म्हणतो आपण, लांब चवळी असेल, बारकी चवळी आहे किंवा तारेवरची फरशी आहे, ते तुम्ही करू शकता. किंवा गाजर एक टाकू शकता. गाजर 4-4.5 महिने लागतात, पण गाजर तुम्हाला एकसुद्धा फायदेशीर आहे. किरण सोनवणे, मटरला असतो का सर भाव? हो, वाटाण्याला भाव आहेच की, वाटाण्याला बाजार भाव आहेच आहे 100%. शॉर्ट क्रॉपमध्ये तुम्हाला वाटाणा पीक चांगलं जमेल, खर्चही कमी राहतो, उत्पादन चांगलं निघतं, बाजारभावसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतात. साधारणपणे 500, 600, 800, 1000, 1200पर्यंत बाजारभाव 10 किलोचे बघायला मिळतात. आज जवळजवळ 1700-1800 रुपये काहीतरी मार्केट भाव आहे वाटाण्याचा. मी म्हणतो आपल्याला एवढा पण नको आहे, आपल्याला 500-600 रुपये जरी मिळाला तरी खूप झाला आहे. बाजारभाव मिळतात, करणं गरजेचं आहे. वेळच्या वेळेस स्प्रे आहे शेड्यूल ठेवलं तर रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. बाग टिकला पाहिजे. बाग जर चांगला राहिला, अर्थात वेळच्या वेळी फवारणा जर शेड्यूल ठेवलं तर बाग चांगला राहता, आपलं उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने निघेल. माल शायनिंग क्वालिटी चकाकी जर चांगली असली काय अडचण नाही. देवीदास कोलासकर, नमस्ते सरजी, नमस्ते. किरण सर, तुम्ही जर वाटाणा करणार असेल, एक छोटा करा, 5-10 किलो करा, 20 किलो करा, तर ते निर्मल सीडचं वाटाणा येतो पहा. निर्मल सीडचं NP20 म्हणून आहे, खूप सुंदर आणि चांगला आहे. काळोखी आहे, 10 दाणी शेंग आहे, गर्द हिरवेगार आहे, वजन चांगलं बसते. तर NP20 आहे निर्मल सीडचा, तो करा तुम्ही करणार असेल तर. तुम्हाला अंदाज येऊन जाईल 2-2.5 महिन्यामध्ये. आता कोणतं चाललं आहे, ऑक्टोबर चाललं आहे, डिसेंबर एंडपर्यंत निघून जाईल किंवा जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये तो करा. तुम्हाला निर्मलचा NP20 खूप चांगला आहे, व्हरायटी चांगली आहे.
करा करा, खूप करा, म्हणजे खूप चांगलं आहे, करा. एक थोडंफार करून पहा, 5-10 किलो काहीतरी. मला वाटतं एकरी 20-22 किलो लागतो पेरायला, एकरी 20-22 किलो, मग त्या हिशोबाने करा. अर्धा एकर असेल तर 10 किलो लागेल, 10 गुंठे असेल तर 5 किलो लागेल. बघा ते करा, ते मग केल्यावरती तुम्हाला अंदाज येऊन जाईल. फक्त काय होतं आहे, जे पाऊस पडणार असेल, दव पडते, धुकं पडतं आहे, तर त्याच्या फक्त वेळच्या वेळी आपल्या एक साध्या आपल्या नॉर्मली जे कोणतेही स्प्रे असेल ते करून घ्या. म्हणजे आपल्याला त्याच्यावरती रोगराई येणार नाही, तांबेरा येणार नाही. आळीला एक जपायचं आहे आपल्याला, कारण आळी त्याच्यामध्ये गोड पीक आहे, त्यामुळे आळी त्याला कंटिन्युटी होत राहते. पौर्णिमा अमावस्याला आपल्याला वेळच्या वेळी त्याला फवारण्या ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे ते स्प्रेचं शेड्यूल ठेवा, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील. आहे का कोणाचे काही प्रश्न शेतकरी बांधवांनो? असेल काही प्रश्न तर सुचवा. शेवटचे 2.5 मिनटं घेऊया, म्हणजे 2.5 मिनटामध्ये आपण आजचं आपलं सेक्शन संपूया, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी काम आहे. शेती वर्गातलं दुग्ध व्यवसाय आहे, गाया धुणं आहे, दूध घालणं आहे. अमोल लाटे, जरबेरा लागवड चालेल का? 100% सर, बिंदास लावा, फुल शेतीमध्ये चालेल, काय अडचण नाही, बिंदास करा, बिंदास करा जरबेरा लागवड. फुल शेतीकडं चांगला पर्याय आहे, पण आता सध्याच्या वातावरणामुळं करपा रोगांचा प्रादुर्भाव जास्त पद्धतीमध्ये वाढला आहे, प्रमाणात वाढला आहे, त्यामुळे पिकं खराब झाल्यात, त्यामुळे माल नाही, क्वांटिटी मिळत नाही आहे. आणि आता फुल सीझनमध्ये फक्त तुम्हाला आता दिवाळीचा एक सण आहे, दिवाळी किंवा मार्गशीर्ष म्हणू शकतो आपण, त्याच्यानंतर परत बाजारभाव डाऊन होतील. नेट स्टेटमेंट चालेल का? हो चालेल ना, काय हरकत नाही, करा करा, चालेल, काय अडचण नाही.
वैजनाथ शिंदे, नमस्ते नमस्ते. आहे काही प्रश्न शेतकरी बांधवांनो? तर मग मित्रांनो, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेऊया. निश्चितच काही प्रश्न असेल, तुमचे काही अडीअडचण येणार असेल तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही पाठवू शकता. त्याचबरोबर जे अजून काही नवीन शेतकरी आहे त्यांनी अजून आपल्या चॅनलला फॉलो केलेलं नाही आहे. अर्थात या ठिकाणी किरण सोनवणे सर असतील, अमोल नाठे, वैजनाथ शिंदे सर यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नाही केलेलं दिसत नाही आहे. देवीदास कोलासकर, जे कोणी नवीन शेतकरी असेल निश्चितच आपल्या चॅनलला फॉलो करा. कारण येणारे ज्या काही व्हिडिओ असतील, काही येणारे ज्या माहितीपत्रक असेल किंवा लाईव्ह सेशनमध्ये येणार असेल तर पहिल्यांदा हे तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल, म्हणून ते करायचे. निश्चितच त्याचा फायदा हा तुम्हाला निश्चितच होणार आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्याचे रिझल्ट पण तुम्हाला बघायला मिळतील. निश्चितच आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेऊया. धन्यवाद मित्रांनो, शुभ सकाळ, काळजी घ्या आणि ऊन वाढते, बारीक लहान मुलं असेल तर काळजी घ्या, उन्हापासून वाचवा. शुभ सकाळ, धन्यवाद मित्रांनो.